नमस्कार. बाबा टॉकीजच्या ऑर्केस्ट्राच्या दुनियेत या नितीश पवार संकल्पित कार्यक्रमात मी प्रकाश भालेकर परत एकदा आपलं स्वागत करतो. आजच्या आपल्या या सदरामध्ये पाहुणे आहेत जयश्री पोटे मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुम्ही ब- गाता म्हणजे कसा काय शौक जडला? घरचं कोणी होते फॅमिलीवाले पूर्वी की काय?
नाही, कोणीच नव्हते. माझं ऍक्च्युली पॅशन आहे गाण्याचं.
वा.
मी शिपिंग मध्ये काम करते, शिपिंग कंपनीमध्ये.
कुठे? शिपिंग.
तो मला टाइम अजिबात मिळत नाही, पण गाण्याचा आवड मला पहिल्यापासून आहे. मी कुठल्याही क्लासला वगैरे गेलेली नाहीये, पण मी ऑर्केस्ट्राज मध्ये गाते.
हो. बघा.
माझं पॅशन आहे.
आवड असली की माणूस सवड काढतो आणि ते तुम्ही काढताय शिपिंग मधून, म्हणजे बापरे, डॅम बिझी शेड्यूल असं त्यातून गाता, फार मोठी गोष्ट आहे.
Yes.
हे लोक आपला शौक कसा हे करतात. तुम्ही एखादी झलक दाखवा, ऐकवाल आमच्या प्रेक्षकांना. हिंदी, मराठी कुठचं आहे गाणं?
ओके. रहे ना रहे हम
वा.
महका करेंगे, बन के कली बन के सबा बागे वफा में रहे ना रहे हम.
वा. मराठीत कुठचं गाणं गाल आवडेल?
मराठीत मी कोळी गीत वगैरे गाते आणि भावगीत पण गाते.
झलक ऐकवा ना, झलक ऐकवा एखादी झलक.
कोळी गीत पण I can sing. So कोळी गीत, मी आगरी एरियात वाढली आहे, त्यामुळे आगरी गाणं मला आवडतं.
बर.
So I will sing one song. आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, हिला जंजिरा दाखवाल का, हो नकवा बोटीन फिरवाल का, हो नकवा बोटीन फिरवाल का.
वा वा वा. खूप चांगला गोड गळा आहे तुमचा. ईश्वर करो तुमचा गळा असाच बहरत राहो.
Thank you.
तुमच्या पुढे काय प- पुढची पुढचा वारसा तुमच्या गाण्याचा कुणाला दिला घराण्यात? घरात?
नाही, कोणीच नाहीये. माझे मिस्टर पोलीसमध्ये आहेत, पण अं, त्यांना गाण्याची अजिबात आवड नाहीये.
वा.
माझ्या अजिबात नाही, अजिबात नाही, कारण की ते ते महाराष्ट्र पोलीस असल्यामुळे त्यांची सारखी बदली असते.
डिस्टर्ब नाही करत ना गाण्यात तुम्हाला कधी? वेळच नसतो त्यांना. बरे.
तर अं, त्यामुळे ते काही येत नाही. आणि मुलगी आहे, तिलाही काही याची आवड नाहीये. पण गाण्याचं मी एकटीच आहे आणि मी जोपर्यंत मला गाता येईल आणि मी याच्या पुढेही गात राहणार.
बरोबर.
ते माझं जीवन आहे, मला खूप आवडतं.
वा वा, धन्यवाद धन्यवाद. खूप चांगलं बोललात.
Thank you. Thank you.
अं, आमच्या Baba Talkies तर्फे तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत.
Thank you. आणि मला एक आभार मानायचा आहे या मंचामध्ये तुम्ही जे इंटरव्ह्यू घेता ते.
जयश्री पोटे मॅडम.
तर actually M K music recording system जे आहेत, it is run by two sisters, Hema Gandhi and Kailash Gandhi. तर ते असे एक कार्यक्रम करत राहतात.
बरोबर.
आज पण मी आली आहे, त्यांच्या कार्यक्रमामध्येच मी आलेली आहे. तर अं, मी एम के स्टुडिओचं पण खूप आभार मानते, त्या दोघी बहिणींचा पण. Thank you very much.
धन्यवाद.
नमस्कार.